भगवान तीन ताल शब्द पाताल धरून निर्धार मोठमोठे देव गायीच्या रूपानं ब्रह्म झाले. ब्रह्म विष्णू श्री साजरी केले. माते, अशी घाबरून जाऊ नकोस. देवकीच्या उदरी आठवा अवतार धारण करून दुष्टांचा नाश करून भक्तांचं पालन करेन. बोला कुंडल चव्हाण.
हरी विठ्ठल.
हो, पण काय करावे? 16 शस्त्र 360 गवळणींचा मेला थाटमाट करून मथुरेचा घाट चढत आहे. यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी आपण न करता आमच्या संगतीचे पेंद्या सुदाम यांच्यावर सोपवली पाहिजे. प्रथम त्यांना बोलावून घेतो. अरे पेंद्या, अरे सुदामा.
आलो देवा आलो. मन मोहना मधुसूदना पेंद्या सुदामाले तुझ्या दर्शना, तान भुकारली माझी त्या क्षणी काना, तान भुकारली माझी त्या क्षणी देवा धावत आलो आम्ही तव चरणी, देवा धावत आलो आम्ही तव चरणी. मना मोहना मधुसूदना पेंद्या सुदामाले तुझ्या दर्शना, तान भुकारली माझी त्या काना, तान भुकारली माझी त्या क्षणा देवा धावत आलो आम्ही तव चरणा, देवा धावत आलो आम्ही तव चरणा. मना मोहना मधुसूदना पेंद्या सुदामाले तुझ्या दर्शना, काना भुकारली माझे त्या क्षणी, काना काना भुकारली माझे त्या क्षणी देवा धावत आलो आम्ही तव चरणी, देवा धावत आलो आम्ही तव चरणी. मनमोहना मधुसूदना पेंद्या सुदामाले तुझ्या दर्शना, तान भुकारली माझी त्या क्षणी देवा, तान भुकारली माझी त्या क्षणा देवा धावत आलो आम्ही तव चरणी, देवा धावत आलो.
आम्ही तव चरणी.
आशीर्वाद असो.
देवा, एक एक बोलायचे कारण?
एका एक बोलण्याचे कारण म्हणजे एवढंच, 16 शस्त्र 360 गोविंदचा मेला थाटमाट करून मथुरेचा घाट चढत आहे. यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुमच्यावर सोपीत आहे.
ठीक आहे देवा. ए सुद्या, कृष्णा देवाने कामगिरी सांगून गेले, ते आपल्याला पार पाडायचे आहे.
काय रे पेंद्या? सांगून गेले. पण ते आपल्या दोघांना जमणार नाही.
आपल्या दोघात जमू शकत नाही, पण आपले संगतीचा कोण आहे काय?
सांगते माझ्या संगतीचा नाही, तुझ्या असेल काय बघ.
हा, आहे लक्षात आले लक्षात.
कोण?
तो वाक वाक वाकड्या.
पण तो असेल काय?
पण यांना जांभे कमी धरला आहे.
हा, मग हाक मारून बघ.
हा, मारतो. ए वाकड्या रे वाकड्या,
नाही.
ए वाकड्या रे वाकड्या,
नाही. मी मारतो.
तू मार.
अरे वाकड्या रे वाकड्या,
अहो कोणी तुझे तो?
अरे इकडे ये, इकडे.
अहो तसं ये.
अरे लवकर ये, लवकर.
आलो आलो. काली कपिला गाई हो चुकली वरच्या आडीला, शोधून शोधून जीवा थकला, घोर लागला या जीवाला.
वाकड्या तू आहे.
कुठ चुकली कुठ दिसली का हो माझी कपिला गाई, पोर रडतात घराला. कुठ दिसली का हो माझी कपिला गाई, पोर रडतात घराला. काली कपिला गाई हो तू माझी कपिला गाई, पोर रडतात घरा. कुठं चुकली का माझी कपिला गाई, पोर रडतात घराला. काली कपिला गाई हो चुकली वाडीला, शोधून शोधून जीवा टाकला, पोर लागला या जीवाला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोर रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोर रडतात घराला. गाई व चुकली वरच्या आडीला, शोधून शोधून जीवा टाकलाय, लागलाय जीवाला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाय, पोर रडतात घराला. कुठं चुकली का हो माझी कपिला गाय, पोर रडतात घराला.
अंबर तेव्हा रडताना त्यांना कसं मी आवरू, त्यांना कसं मी आवरू, त्यांना कसं मी आवरू. पोरा बाळ रडताना त्यांना कसं मी आवरू, त्यांना कसं मी आवरू, त्यांना कसं मी आवरू. पेंद्या सुदाम्या कसं मी सांगू, लागेन जीवाला. पेंद्या सुदाम्या कसं मी सांगू, चैन लागेन जीवाला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. काली कपिला गाई ओ चुकली वरच्या आडीला. शोधून शोधून जीवा टाकला लागला या जीवाला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला. कुठं दिसली का हो माझी कपिला गाई, पोरा रडतात घराला.